तर उडदाचे पापड केले होते ना मी, तर ते थोडे उन्हात सुकवायचे राहिलेले होते, तर आज टाकले. दहा मिनटं फक्त पापडांना आहे ना ऊन द्यायचं आहे, ते पण सकाळचं कोवळं ऊन.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता मी ना चालली आहे टेरेसवरती.
दहा मिनटं झाले ना, आता घेऊ उचलून.
बरं.
मस्त पापड सुकायला टाकलेले यावरती.
घ्यायचे गोळा करून.
हा हे खालचे आहे ना, हे थोडेसे वाकडे व्हायला लागले बघा. मस्त लाल लाल चटक मिरची. उडदाचे पापड केले होते ना मी, तर ते थोडे उन्हात सुकवायचे राहिलेले होते, तर आज टाकले. दहा मिनटं फक्त पापडांना आहे ना ऊन द्यायचं आहे, ते पण सकाळचं कोवळं ऊन. नऊ साडेनऊ वाजले आता. सकाळची घरातले काम आवरत होती ना मी, तर राहुलच्या पप्पांनी आणि राहुलनी दोघांनीच हे पापड सुकत टाकले आणि इथं बसले. विचार करताय का?
Good morning.
<laughs>
विचार काय, रात्री गेलो मळ्यात, रात्री लाईट नव्हती येत. आलो घरी निघून साडेतीनला.
नाही का?
जाऊन परत आलो, झोप मोड जायचं
हा का? <laughs>
परत.
तर आता आहे ना दहा एक मिनटं आहे ना झालेले आहे. आता आपण पापड गोळा करून घेऊ. आता पापड गोळा करते आणि तिकडे लाल मिरच्या बऱ्याच दिवसांपासून घेऊन पडलेल्या होत्या, त्या पण आज उन्हात टाकल्या मी, कारण मला काळा मसाला बनवायचा आहे त्यासाठी.
बऱ्याच ताईंना माझे उडदाचे पापड खूप आवडले. जर अशा पद्धतीमध्ये तुम्ही जर उडदाचे पापड केले ना तर तुमचे पापड कधीही लाल होणार नाही. मला काही ताईंच्या कमेंट पण आल्या आहे किचन चॅनलवरती की त्यांची पापडे ना लाल होतात, कीड लागते पापडाला. तुम्ही जर पापडचं पीठ आहे ना कुटायची मेहनत जर कमी घेतली ना तर तुमचे पापड नक्कीच लाल होतील आणि कीड पण लागेल. त्यामुळे पीठ कुटण्याची मेहनत आहे ना जेवढी तुम्हाला जास्ती घेता येईल तेवढी जास्त घ्या. पापड तर सर्व काही भरून मी खाली घेऊन आलेली होती. त्यानंतर मग मी लगेच मार्केटमध्ये गेली आणि बाजारातून आहे ना काही भाजीपाला घेऊन आली. तर उन्हाळा लागलेला आहे ना सध्या, तर मग मी सकाळी सकाळी लवकर गेली. सकाळी ना फ्रेशमध्ये चांगला ताजा टवटवीत भाजीपाला मिळतो. छान अशी मस्त गावठी कोथिंबीर, कांदा पात आणली आणि मेथीची भाजी पण आणली. तर आमच्या शेतात पण कांदा पात आहे, पण तिथली काही मी काढली नाही, विकतच घेऊन आली आहे मी. आणि मेथीची भाजी, पालकची भाजी, आज पालक पण आणला आहे. तर दर आठवड्यातून आहे ना मी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणत असते, कारण एकाच आठवड्यामध्ये एकाच प्रकारच्या भाज्या खाऊन आहे ना कंटाळा येतो. आणि शक्यतो माझ्या भाजीपाल्यामध्ये ना पालेभाज्यांचं प्रमाण जास्तच असतं. हिरव्या भाज्या खूप दिसत आहे तुम्हाला इथे, आणि टोमॅटो दिसतोय, कांदा दिसतोय, कारण आपण जास्तीत जास्त हिरवाच भाजीपाला खाल्ला पाहिजे. आणि हे टोमॅटो बघा वेगळ्याच आकारामध्ये आलेले आहे, गावठी गावरान पद्धतीमध्ये. तर हे टोमॅटो खायला पण खूप चांगले राहतात आणि टिकतात पण भरपूर दिवस. तर मी थोडेसे लालसरच घेऊन आलेले आहे, कारण माझ्या फ्रीजमध्ये ना ऑलरेडी टोमॅटो आहे. तर मी अर्धाच किलो आणले, कारण अर्धा किलो टोमॅटो आहे फ्रीजमध्ये.
एक किलो टोमॅटो मी मार्केटमधून आणतच असते, कारण टोमॅटोचा वापर पण भरपूर आहे माझ्या आहारामध्ये. आणि बटाटे आणले तर काही बटाटे मी बॉईल करायला लावलेले होते कुकरमध्ये. आणि मस्त काटेरी काटेरी पाव किलो वांगी पण घेऊन आली. आठवड्यातून एकदा दोनदा वांग्याची भाजी माझ्याकडे होतच असते. तुम्हाला माहितीच आहे मला वांग्याची भाजी प्रचंड आवडते. तर काळ्या मसाल्याची किंवा मग शेंगदाण्याची भरली वांगी, दोन्ही तिन्ही प्रकारच्या वांग्यांच्या भाजीची रेसिपी मी तुम्हाला शेअर पण केलेली आहे. आता ह्या सर्व काही हिरव्या भाज्या आहे ना एकत्र झालेल्या आहे, कारण आमच्याकडे ना अशा बॅग भेटत नाही वेगवेगळ्या भाज्यांसाठी, त्यामुळे त्या घेताना सर्व काही एकत्रच आणाव्या लागतात आणि घरी आल्यानंतर मग त्या अशा प्रकारे निवडून घ्यायच्या. तर आता इथे मी वाल, घेवडा आणि हिरवी मिरची मिक्स झालेली आहे, तर हे सर्व काही व्यवस्थित वेगवेगळं करून घेते. वाटाण्याला भेटली बॅग, कारण तो एक किलो घेते ना मी, त्यामुळे त्या तो बॅगमध्ये देतात. त्यानंतर आता हे सर्व भाज्या ना पाण्याने स्वच्छ धुवायच्या. आता सध्या उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये ना भाजीपाला आहे ना पटकन सुकतो, त्यामुळे मार्केटमधून आपण जेव्हा भाजीपाला खरेदी करून आणतो तो आणल्यानंतर कसा ठेवायचा, कसा निवडावा आणि कसा स्टोअर करून ठेवायचा फ्रीजमध्ये किंवा फ्रीजशिवाय पण भाजीपाला कसा राहू शकतो, आज सर्व काही माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून बघायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता ज्या आपण मोठ्या मोठ्या फळभाज्या होत्या ना त्या मी घमेल्यामध्ये पाण्यामध्ये ठेवलेल्या आहे. दहा मिनिटासाठी आपल्याला त्या पाण्यामध्येच ठेवायच्या आहे. आणि मिरची, घेवडा, वाल या बारीक साईजच्या ज्या भाज्या असतात ना त्या लगेच स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. त्या खूप वेळ आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या नाही, नाहीतर त्या खूप जास्त ओलसर होतील आणि पटकन खराब होतील. आपण जो पण भाजीपाला आणतो ना मार्केटमधून तो आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवण्याच्या आधी ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा, कारण यावरती ना बरीच धूळ बसलेली असते, बऱ्याच जणांचे हात लागलेले असतात. त्यामुळे ना स्वच्छ धुवून त्या आहे ना अशा चाळणीमध्ये ना निथळत ठेवायच्या, म्हणजे त्यावरचं पाणी सर्व काही निघून जाईल. तर आता माझ्या सर्व भाज्या ना धुवून झालेल्या आहे आणि पाण्यामध्ये ना दहा मिनिटापूर्वी मी या भाज्या ठेवलेल्या होत्या. तर भेंडी काढून घेतली, कारण भेंडी पण खूप जास्त पाण्यामध्ये भिजत ठेवायची नाही. भेंडी पण स्वच्छ अशी मस्त धुवून घेतली. त्यानंतर ज्या काही फळभाज्या आहे ना, बटाटे, टोमॅटो, वांगी, आता या भाजीपाल्यामध्ये मी कोबी फ्लावर नाही आणलेली, कारण कोबी फ्लावर मागच्या आठवड्यामध्ये खाल्ली. प्रत्येक आठवड्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्याच भाज्या खाल्ल्या पाहिजे, एकाच आठवड्यामध्ये त्याच त्याच भाज्या मी आणत नाही. प्रत्येक आठवड्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मी घेऊन येत असते मार्केटमधून, त्यामुळे आपल्याला सर्व भाज्या पण खाता येतात. आता एक सुती कपडा मी खाली अंथरला आहे आणि त्यावरती या भाज्या अशा सुकायला ठेवल्या आहे. एखाद्या खिडकीसमोर, दरवाजासमोर हवेशीर ठेवायच्या, म्हणजे पटकन सुकल्या जातात. आणि त्यानंतर आता कढीपत्ता पण मी तोडून आणला आहे. माझ्या घराच्या पाठीमागेच कढीपत्त्याचं मोठं झाड होतं, तर मी कायम तिथूनच कढीपत्ता घेऊन येत असते. एकदम छान असा मस्त गावरान कढीपत्ता आहे हा. तर आणल्यानंतर तो पण दोन तीन पाण्याने ना स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण कढीपत्त्याच्या पानावर बरीच धूळ बसलेली होती. एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर तोही चाळणीमध्ये नितळ ठेवायचा. आता तुम्हाला माहितीच आहे कढीपत्ता तर मला रोजच्या आहारामध्ये लागतोच, कारण आपण रोज कढीपत्ता खाल्ल्यामुळे आपली स्किन पण चांगली असते आणि केस पण वाढतात. आता भेंडी ना सुकली होती, भेंडीची भाजी बनवायची होती.
माझा सर्व स्वयंपाक होईपर्यंत आता धुतलेल्या भाज्या पण छान मस्त कोरड्या झाल्या होत्या. या सर्व भाज्या आता आपल्याला स्टोअर करायच्या आहे. तर इथं मी एका डब्यामध्ये ना टोमॅटो ठेवलेले होते, मागच्या आठवड्यामध्ये मी आणलेले होते, पण थोडे कचरट आणल्यामुळे ना ते छान असे मस्त फ्रेश आणि ताजे राहिले. आणि आत्ता मी टोमॅटो आणताना लाल आणलेले, तर आता डब्यामध्ये ना टोमॅटो ठेवताना मी जे आत्ता आणले ना ते ठेवले तळाला आणि जे आधीचे होते ना ते वरतीच ठेवते, म्हणजे ते पटकन यूज होतील. तर अशा प्रकारे टोमॅटो जर आपण डब्यामध्ये ठेवले ना एखाद्या प्लॅस्टिकच्या तर ते आठवडाभर ना असे ताजे आणि टवटवीत राहतात. तर टोमॅटो ठेवले डब्यामध्ये, आता बाकीच्या भाज्या आहे ना थोड्याशा प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्येच ठेवणार आहे. आता माझ्याकडे ना प्लॅस्टिकचे डबे जास्त नाही आहे, मी घेणार आहे डबे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, पण सध्या तरी आता ह्या प्लॅस्टिकच्या पिशवींमध्येच हा सर्व काही भाजीपाला भरून ठेवणार आहे. आता बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतील की प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करू नये, हे पण खरं आहे की प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरू नये, पण मार्केटमधून आहे ना बऱ्याच आपण काही वस्तू घेऊन येतो तर त्या प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्येच देतात. आणि त्या पिशव्या आणल्यानंतर मग मी अशा जपून ठेवते, म्हणजे मग मला त्या आहे ना भाजीपाला भरण्यासाठी चांगल्या यूज होतात. तर सर्व काही भाजीपाला मी असा आहे ना या पिशव्यांमध्ये भरते, जितके डबे आहेत तितक्या डब्यांमध्ये बाकीच्या काही भाज्या आहेत त्या भरून ठेवणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे वाल मी इथे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरला. आता घेवडा बटाटे पण पिशवीमध्येच भरून ठेवणार आहे. तर बटाटे ना पिशवीमध्ये ठेवल्यामुळे बटाट्यांना मोड येत नाही, बटाटे अगदी ताजे टवटवीत असे असेच राहतात आठ दिवस पंधरा दिवस. अशा प्रकारे जर तुम्ही सर्व भाजीपाला स्टोअर करून ठेवला ना तर तुमचा भाजीपाला ना अजिबातही खराब होत नाही. तीन चार दिवस आहे ना छान असा फ्रीजशिवाय पण बाहेर राहू शकतो आणि फ्रीजमध्ये आठ दहा दिवससुद्धा राहू शकतो. आता भाजीपाला आणल्यानंतर आहे ना सर्वात आधी आपण आहे ना पालेभाज्या निवडून घ्याव्या, कारण पालेभाज्यांना ना बरीच माती चिटक चिकटलेली असते. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या पालेभाज्या आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवण्याच्या आधी त्या व्यवस्थित निवडून घ्याव्या. आता पालेभाजी म्हटल्यावर आपण ती लगेच पाण्यात घालायची नाही, कारण पाण्यात घातल्यानंतर त्या आहे ना लगेच ओलसर होतील आणि खराब होतील. त्यामुळे पालेभाजी शक्यतो ना फक्त निवडून ठेवायची. इथं मी पालक शेपू अशी मिक्स भाजीची जोडी घेऊन आलेली होती. शेपू पालकची मिक्स भाजी ना पातळ केल्यानंतर ती खरंच खूप भारी लागते आणि मेथीची भाजी पण अशाच प्रकारे छान निवडून ठेवली. आता माझ्या पालेभाज्या ना इथे निवडून झालेल्या होत्या, पण ह्या कशा स्टोअर करायच्या तो पण नक्की व्हिडिओ पुढे बघा तुम्ही. आपल्या घरात ना असे प्रकारचे डबे असतात स्टीलचे, माझ्याकडे आहे असे दोन तीन प्रकारचे स्टीलचे चपटे डबे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्लास्टिकचे डबे वापरले तरी पण चालेल. त्यामध्ये ना एक टिश्यू पेपर ठेवा. आता इथे मी वहीचंच पान ठेवलेलं आहे, किंवा मग कॉटनचा रुमाल असेल ना तुमच्याकडे ते ठेवले तरी पण चालेल. त्यानंतर त्यामध्ये पालेभाज्या ठेवायच्या, कारण पालेभाज्यांना आहे ना पाण्याचं प्रमाण जास्त असतं, ओलसर असतात भाज्या, त्यामुळे पटकन त्या खराब होतात. तर अशा प्रकारे जर तुम्ही डब्यामध्ये ठेवल्या ना तर ह्या पालेभाज्या तुमच्या आठ दिवस पण फ्रीजमध्ये तशान तशाच राहतील आणि बाहेर पण दोन तीन दिवस छान तशा फ्रेश राहतील. आता मेथीची भाजी पण त्याच प्रकारे मी डब्यामध्ये ठेवते. मेथीची भाजी पण निवडून घेतलेली आहे, धुतलेली नाही आहे, कारण धुवून आपल्याला भाज्या स्टोअर करायच्या नाही आहे, धुतल्यामुळे त्या पटकन खराब होतील. अशा कोरड्याच भाज्या आपल्याला डब्यांमध्ये ठेवायच्या आहे आणि झाकण लावून हे डब्बे तुम्ही बाहेर ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा.
कोथिंबीरची जुडी पण आता इथे मी घेतली आहे. छान अशी मस्त गावठीच कोथिंबीर आणलेली आहे, ती पण अशी मस्त निवडून ठेवली. खूप पानं पानं घ्यायची नाही, कोथिंबीरच्या काड्या पण घ्यायच्या, कारण काड्या पण आपण वाटणामध्ये वाटल्या ना तर भाजीला टेस्ट भरपूर येते. अशा बारीक सारीक टिप्ससह तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते, नक्कीच तुम्ही ट्राय करा. तर प्लॅस्टिकचा डब्बा असतो ना आपल्याकडे, बरेच असे डब्बे असतात चॉकलेट्सचे वगैरे, तर ते रिकामे झाल्यानंतर इथे तिथे पडून राहतात, तर आपण असे फ्रीजमध्ये ते ठेवू शकतो त्यामध्ये वस्तू भरून. आता मिरच्या, हिरवी मिरचीचे देठ जर काढले नाही ना तर मिरची पटकन लाल होते आणि देठ काढला तर मिरची ना हिरवीगारच राहते. तर मिरच्या पण मी खुडून ठेवल्या. आणि कढीपत्त्याची पानं पानं नाही तोडायची, तर पानांच्या काड्या असतात ना, काड्यांसह आपल्याला कढीपत्ता व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि इथे मी एक प्लास्टिकचीच बरणी घेतलेली आहे, तर यामध्येच ठेवते. तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवली, डब्यामध्ये ठेवली तरी पण चालेल. तर कढीपत्ता पण आठ दहा दिवस आहे ना असा छान मस्त हिरवागारच असतो. कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची तुम्ही फ्रीजच्या बाहेर जरी ठेवली ना तरी पण ती आठ दिवस आहे ना अशी ताजी टवटवीत राहते. आता कांदा पात पण इथे मी काढून घेतलेली आहे, कांदा पातही निवडून ठेवणार आहे. कांदा पात मोठी असते, लांब लांब असते, त्यामुळे ती आपण लगेच बारीक चिरून ठेवायची नाही. ती अशीच एखादा सुती कॉटनमध्ये तुम्ही गुंडाळून ठेवा फ्रीजमध्ये किंवा बाहेर ठेवली तरी पण चालेल, पण बाहेर ठेवली तर ती लवकर पिवळी पडेल, त्यासाठी मी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवते. त्यानंतर आता फ्रेश मटार, तर आता सध्या मार्केटला आहे ना मटार स्वस्त झालेला आहे. मी पन्नास रुपये किलोने आणलेला आहे. तर आपण जास्त क्वांटिटीमध्ये जर घेतला ना तर परवडतो. म्हणजे डायरेक्ट जाळी घ्यायची मटारची आणि मटारची जाळी ना थोडीशी स्वस्त पण पडते. आणल्यानंतर आहे ना सर्व काही मटारचे फ्रेश दाणे काढून घ्यायचे. आणि तुम्हाला जर मटार स्टोअर करून ठेवायचा असेल चार पाच महिन्यासाठी तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घ्या, कारण प्रत्येक वेळेस आपल्याला मटार भेटत नाही मार्केटमध्ये, कधीतरी मटार भेटतो आणि सीझनला खूप स्वस्त असतो, त्यावेळेस तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घ्या. अशा प्रकारे तो ना एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवा. आता माझा मटार थोडाच आहे त्यामुळे मी काही वरती ठेवणार नाही, पण तुम्ही ना फ्रीजरमध्ये ठेवा. जास्त घेतल्यामुळे ना तो टिकतो पण आणि आपण पाच ते सहा महिने वापरू पण शकतो. आता माझं फ्रीज आहे ना रिकामच झालेलं आहे सर्व काही. तर या ठिकाणी मी काही काचेच्या बॉटल ठेवलेल्या आहे, त्यामध्ये लिंबू, आलं, आलं लसणाची पेस्ट, काही ड्रायफ्रूट ठेवलेले, एक काचेची बॉटल इथे खाली त्यामध्ये लसूण ठेवते आणि लिंबाचं लोणचं इथेच ठेवलं आहे मी. आणि वरच्या साईडला मी काही मसाल्यांचे पॅकेट ठेवलेले, ओलं खोबरं, काही सॉसचे पाऊच असतात ते ठेवलेले. त्याचबरोबर मी दह्याचा डब्बाही फ्रीजमध्ये ठेवते. दही मी घरीच लावते कारण उन्हाळ्यामध्ये मला कोशिंबीर, दह्याचं ताक बनवायला आवडतं. मोड आलेले स्प्राऊट म्हणजे कडधान्य पण आपण स्टीलच्या डब्यांमध्ये किंवा मग प्लास्टिकच्या डब्यांमध्ये ठेवू शकतो, ते पण आठ दहा दिवस टिकतात व्यवस्थित. आता दह्याचा डब्बा, कडधान्याचा डब्बा आणि फ्रेश मटार मी वरच्याच साईडला ठेवणार आहे. वरच्या कप्प्यामध्ये ना पटकन जास्त गार हवा लागते बर्फाची, त्यामुळे त्या वस्तू ना टिकून राहतात. आणि मी भाजीपाला आहे ना खूप दिवस फ्रीजमध्ये ठेवत नाही, चार पाच दिवस राहील एवढाच आणत असते. खूप जास्त भाजीपाला आणून जर आपण तो दहा पंधरा दिवस फ्रीजमध्ये ठेवला ना तर नंतर त्याची चव पण बिघडते आणि भाज्या व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे भाजीपाला आणताना आहे ना फक्त चार पाच दिवस पुरेल एवढासाच आणावा.
टोमॅटो बऱ्याच दिवस टिकतात, तर टोमॅटो आपण प्रत्येक भाजीमध्ये घालतो. टोमॅटो जास्त खाल्ल्यामुळे कॅन्सरचे आजार होत नाही, त्यामुळे टोमॅटो नक्कीच जास्त आणून ठेवत जा आणि खा पण. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही उन्हाळ्यामध्ये भाजीपाला आणल्यानंतर स्टोअर करून ठेवू शकता किंवा फ्रीजच्या बाहेर पण हा भाजीपाला असा राहू शकतो. तर आज मी तुम्हाला व्हिडिओमधून सर्व काही माहिती सांगितली, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी मी भरपूर सारा लसूण आहे ना सोलून घेतलेला आहे. माझा लसूण घरचाच आहे, तुम्हाला माहितीच आहे, आणि गावठी लसूण आहे तो पण मी आता या रिकाम्या काचेच्या बॉटलमध्ये भरते. काचेच्या बॉटलमध्ये भरल्यामुळे हा लसूण आहे ना चार पाच दिवस आरामशीर व्यवस्थित राहतो, ताजा टवटवीत, अजिबातही खराब होत नाही. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. परत उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.